म्हणजे तम फोने बोलो मत बोलो, तमने दररोज 10 रुपया खर्चो छ। पिसा कती आहे आपले कन? म्हणजे आपले इन्कम वाढोच कोनी काका, पण खर्चो वाढगो। आयुष्य आपले प्रगती व्हायचं काही? म्हणजे कोण बोले? हा? बोले काही कोई? कोण? और नंतर खाजगीकरण। अब जे मोबाईल जे सिम कार्ड छ, जसं आपण 300 रुपया रिचार्ज कंपल्सरी करणूच लागायचं, वसो जे आपलं मीटर छ नी, अब चिप आयवाळ छ। म्हणजे तम जतरा युनिट वो पिसा नाक्यो, ओतरा युनिट खतम हेगे की तमार घरे में लाईट आपोआप बंद। सध्या आपण आकोडा गिकोडा नाक नाकाचा। बस आकोडा आपण बंद हे जाय। काही जाय? बंद हे जाय। कोनी? तम नाकते हनु कोनी केरो मग। पण आपण सांगू भकम
हा, भकम नाक नाकाचा, भकम नाक, हा।
तो मीटर जर आवगो, तो आपण लाईट आपोआप बंद। जसो मोबाईल में रिचार्ज खतम हेगो, फोन कट, वसो लाईन कट, बस रो अंधारे में। तमार खिशामा जर न पिसा रे, तो ओम नाक्यो काही तम? आणि जतला ओम नाक्यो कोण, जत आपल्या घरे लाईन आयवाळ छ काही? बरोबर। ये सब वाते विचार विचार। कारण ही लोकसंघर्ष यात्रा चालू छ। अब तू पहिले काही गेला की तमने पगार मळते या। हम सब हमार हमार ड्युटी करायचं प्रायव्हेट, दादी। हमार घर चालू छ, सब व्यवस्थित चालू छ। बरोबर छ? पण समाज जागरूक व्हायचाल। काही व्हायचाल? समाज जागरूक व्हायचाल। म्हणजे सरकार आपण जसं आपण गोदडी खेच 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 पिळाचं पाणी निकळ सारो, वसो कररो छ। पण आपण केव ध्यान जारो कोनी। आपण वाटरो छ 1500 रुपया मळरे छ, 500 रुपया मळरे छ, 2000 मळरे छ। पण अति लूट चालू छ, टरकी जमा करायचं। हा। बस, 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 बस। अब तमार ध्यानेम आवगो। ये सब बातें तुम विचार करो। और नंतर शाहू फुले आंबेडकर, येर विचार जतलक जिवंत रिय, जतलक आपेर काहीतरी खरो हे। बरोबर छ? येनूर विचार जर खतम हेगे, येनूर विचार काही येते की बा सब समाज एकत्र रहीचाल। हा? शेतकरी कोणसी जात छेनी काका? सगळे शेतकरी जात? हा? सगळे मनक शेतकरी कोण जात छ काही? शेतकरी एकच छ. पूर्ण देशेमे रो, पूर्ण जगेमे रो, शेतकरी एकच छ. पूर्ण जात, धर्म, पंथ, ये लेबलच छे। पण आपण जर जाती जाती, धर्मे धर्मे वाटगे, तो आपण प्रगती होऊ शकेनी। कोणसो बी नेता, आमदार हे, खासदार हे, येनुनो मा विकास बोलेन चावच, शाळा वाचेन चावच, आपण पिकेन भाव मळेन चावच, ये बाबा बोलेस नी, वो के बोलच? हा? जात, धर्म ये पण बोलते रच कंटिन्यू। वो म्हणून फक्त वरून खुर्ची पड रेच। पण आपण का नाही? वो म्हणून खुर्ची सारू जर लढू करिया, म्हणजे हमेन कुणसेच पक्ष लेणो देणो छेनी। कुणसो पक्ष आचो छ कुणसो खराब छ, येनु ते हमने लेणो देणो छेनी। हम कुणसे पक्ष सुद्धा छेनी। हम फक्त काही लोक जागरूक व्हायचा। म्हणजे आपण समजीचाल की बा आपल्या पिळवणूक कस चालू छ। ये सर जागरूक करे सर हम काम कर रेचा। बरोबर सर? तमार लग आय, हम तमने की 1 रुपया मांगते कोनी, तम हमार सोबत आईच चाल, ये भी हमारी विनंती बिलकुल छेनी। पण तमार गामेम जर असो काही तमने वाटतो है की बा आपण व्यवस्थित मळी चाल, तो वरसर तम बोली चाल। बरोबर सर? तम जर की बा हमार गामेम लाईनच जावचं, अब आपण आंदोलन करेचं, तर आंदोलन आपण के होतं जातानी म्हणून रट्टा द्यायचं, हनू करायचं काही? बिलकुल कोनी। संविधान मार्गेती, संविधानेर मार्गेती जर आपण आंदोलन केले तो यशस्वी व्हायचं। आपण 3-4 दनेर पहिले ST महामंडळावर आंदोलन केले, दी दनच केले पाहिजे। किती दन केले? दी दन। तो म्हणूनच 6,500 रुपया म्हणून वाढ की पगारेमा।
वो तो लढे किदे काही वो?
कोनी।
केनी मारे काही?
कोनी।
कोनी। म्हणजे म्हणून दी जण आंदोलन करे बाद म्हणून जर 6,500 वाढ होऊ शकच, बरोबर छ? तो कतराक वर्ष कंती आपले तो लोईच मिलते सब। आपण लोईच कोनी रे काका?
बरोबर।
खतम वेगो।
बरोबर।
म्हणजे आपण मरू शकाचा। म्हणजे आपण काही सुद्धा सलाईन लगा मेलेचा, सलाईन काहीतरी बसारेचा। श्वास दे रे जरा, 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 मरी न चाल, हा, आणि खूप अंगाई न जाई चाल।
बरोबर।
तो असो आपण जगाणू चालू असो, तो आप सबने आपण विचार करणो लागे, हा, वसंतराव नाईकेर आपण वाचणू लागे, हरित क्रांती घडान लाय आपणे महाराष्ट्रेमाई, कतरा मोठो करतो काम छ, आपणे बालबच्चा वाचेनी, हा?
वाचेनी, सब।
वाचच काय?
वाचेनी,
काहीच वाचेनी। मोबाईल पर 300 रुपया रिचार्ज करना का, पबजी, ई ऊ रमू करच, हा? येर सोबत बोल, वोर सोबत बोल, पूर्ण दन बोललेन तयार छेनी। समाज पूर्ण खतम हे जाय, काहीच होऊ शकेनी।
मोगरी ई बरोबर काढणी।
तो ई सब बदली चाल करन हमार प्रयत्न छ। जेन जेन वाटच, जे सहकार्य करो, सहकार्य म्हणजे हमार सोबत आओ, ई कोनी केते, बरोबर छ? तमने वाटो हे की बा ये प्रश्न पे आपण बोली चाल, तमने जे करेर छ, जे तम ठराव, हम तमार सोबत छा, तमार हमने सहकार्य छ, का की हम गाडी छा, गाडीम जतलक पेट्रोल रही नी, जतलक गाडी व्यवस्थित चालू शकेनी। बरोबर छ? म्हणजे आपले कोणते टर्की जमा करायचा। रोज रोज ऑटो टक्का, जीएसटी, ई वो महागाई, सिलेंडर भाव वाढ। अब मनको 1500 रुपया तमने ना 2-3 महिना कंती नाके, आणि 4 दिन पहिले 150 रुपया वाढा। 150 रुपया वाढा। बातच पेट्रोल 50-60 रुपया लिटर विकतो। 110 रुपया लिटर।
मोबाईल रिचार्ज।
मोबाईल रिचार्ज म्हणजे पहिले आपण जर रिचार्ज करते ते 10 रुपया, तो 7 रुपया 49 पिसा वो रिचार्ज आतो तो। वतरा बोली की आपण मेल देते ते। अब आपण झकमारी करन 300 रुपया नाकणोच लागायचं। पण आपण 4-4 घंटा बोलू करचा। आपण काय करायचा? 300 रुपया रिचार्ज करायचा, तो आपण 4-4 घंटा बोलू शकायचा। बरोबर? बोलूच करायचा आपण। आप तम खाओ, मत खाओ, तमने रिचार्ज मारणोच लागायचं। कोण लागायचं कोनी? आप येनो शाळा जर बंद वेगी, तो शिकाय का? कॉन्व्हेंट शिकवू शकतो का?
कोनी, कोनी, कोनी।
कॉन्व्हेंट शिकवू शकतो का? आप वो तो भेटे, जना वो केला की तुम्हाला गामे एसटी महामंडळ जाईल, बस जाईल। आप बस जर ना ते वो छोरी कती जाय? म्हणजे वरून खिसाम पिसा जरी रे, तो गाडी छेनी तो शाळेत जाऊ शकत काय? हा? एकावडी कसं की बा, छोरीन शिका। छोरीन शिका तो अनुसार गाडी बी तम देमेलो नी, केर जबाबदारी चाहिए? म्हणजे तम हमार कंती एक एक रुपया जर वसुली करते हो, तो हमार आयुष्य में बदल लाय केर जबाबदारी छ? सरकारेर छ। आणि वो कोई बोले सारू तयार छेनी, ये पर कुणसो आमदार खासदार कोईच बोलेवाळ छेनी। बरोबर छ? आपले गामे में मार सरीक जे युवक तयार हे, जनाच काहीतरी होऊ शकच। ये जर दनभर मोबाईलमच गुतन रिय, तो गामेर काहीच होऊ शके नी। नाही तो बस काही हे, प्रत्येक जण काही विचार करे, मार घरे ठीक चालूच नी, तो बस इती पूर्ण देश बर्बाद हे जाय। आणि जना 10 वर्षेन, 50 वर्षेन, जना मार छोरा मन विचार्य की बाबा तो लखतो आतो तो, वाचतो आतो तो, किदो काही? तो जना मारकन उत्तर कोनी रे? उत्तर रे के मारकन? बिलकुल उत्तर रेवाळ छेनी। तो मन वाटच की आपल्याला तर हेगो अब हम भी 25-27 वर्ष, हमारा अर्धो आयुष्य चलगो। अब आगेर कसं तरी निकळ जाय। पण जे बालबच्चा छ, येनूर पिढीर आपण विचार करणू लागच। बरोबर छ? ई सब लढा केर सारू छ? आपले रोजेर संघर्ष सारू छ। बरोबर छ? आणि तमार मने अनेक प्रश्न ये की बा हम तमार सोबत आरेचा, ई मुद्दा मांडरेचा, तो आपले रोजेर प्रश्न छ।
रोज जगताणो जगेर वक्त आपण ये सब प्रश्न उद्भवच, फक्त आपण येनु कनेच विचार करते कोनी। आपण काही विचार करता, 200-300 रुपया मजुरी आवगी, आपण आजेर भागो सवारेर देखा, पण हानूती चालेवाळ छेनी। आंगेर जतलक विचार आपण कर्या कोनी, जतलक काही होऊ शकेनी। अब तमने जर काही प्रश्न है तो तम विचारो। म्हणजे तमार मने काही शंका है? म्हणजे हमने खूप प्रश्न पडायचा की महाराष्ट्र में, भारतीय में काही जे चार पाच लोक छ, ये येनूर देश छ का आपणेर छ? हीच प्रश्न मोठा पडायचा. हा? कोणी म्हणतो?
आंगेर मार्ग कनी हमने आंगेरो।
आंगेर मार्ग म्हणजे आपण गामे गामे हम जारेचा। हा। चर्चासत्र करेचा। हा। बरोबर छ? हा। आपण काही आंदोलनच करेचा, हानू काही विषय छेनी।
छेनी।
पण आपल्याला मागणी एकच रही चाल। हा। की हमने तमार 1500 चायनी। हा। हमार उपकार करो मत। हमार सोयाबीन 7000, 6000 भाव दो, हम तमने 10,000 दाचा।
हा। बरोबर।
शेतकरी औकात कमी छ काका?
बरोबर।
आपण देऊ शकाचा म्हणून, पण हमार पिकेन तम भाव दो।
हा, बरोबर।
म्हणजे सब हमने लुटरेचो, जरा जरा देरेचो, ई बंद करो।
हा।
ये सर्व आपण बोली चाल।
बरोबर।
म्हणजे अब आंग काही काही निवडणूक आहे, ई आहे, वो टाइम तम जागरूक रो। केन दो, केर सोबत जाओ, बिलकुल हमने काहीच लेणं छेनी।
हा।
तमने केर सोबत जायचं, केर सोबत राहायचं, ई प्रश्न तमार।
बरोबर।
बरोबर छ? कारण आता लोकशाही छ, हा। प्रत्येकाने आपलं वैयक्तिक मत छ।
हा।
परंतु मन अतरा वाटायचं की बा आपल्या हक्के सारू जे कोई लढे, वर आपण विचार करेन चालतो।
हा, वर लाग जाय।
बरोबर छ?
बरोबर।
हा? आणि आपण बोली चाल, जतलक आपण बोल्या कोनी काका, जतलक काही घेऊ शकत नाही। बाल बच्चा जतलक रोई नी, ओतलक ओर याडीवर दूधही परे नी। हा। बरोबर छ? तो जतलक आपण बोल्या कोनी, जतलक काही घेऊ शकत नाही। हा।
मुके मुके चला दे, हा, बोली करा।
म्हणजे हम तुम्हाला पॉम्पलेट देते तो काही येतो, तम पकडते।
हा, हा।
तुला माल देते।
आपण हाटेन जायचं जर आपण खूप पॉम्पलेट जायचं।
हा।
आपण एक तो लकाचा वापर, हा। पुढे बांधायचा फेकता।
बरोबर।
तो ये खूप महत्वाचा मुद्दा छ। म्हणजे छो सातच मुद्दा छ, पण खूप महत्वाचा मुद्दा छ। तो ये तम वाचो आणि एक विचार करो। म्हणजे मोठी मोठी कंपनी जी आपल्या महाराष्ट्र माहिती, वो बंद कर नाके। आप बाळापूर पातूर MIDC छ, तमने मालूम छ की MIDC? मालूम छ की भाई MIDC?
अकोलाम छ MIDC।
अकोलाम तसंच, पातूर बाळापूर में तमने मालूम छ काही?
हा, हा।
हा? केनी मालूम है, केनी मालूम कोनी है। पण वो MIDC मा आपले लोक कोणसोच मोठो उद्योग आहे, ये सर कोणसोच आमदार खासदार बोलो कोनी। वो जर एखादी उद्योग रेतो, समजा, तो आपले ते 10 बाबाचे तो काम करते।
आरामशीर।
म्हणजे 10 घर आंग जाते नी।
हा।
वर सर येऊन बोलले जायचं कोनी, पण येणू पण टाइमच छेनी। कारण की येणू खुर्ची रांग येणून विचार करे।
खुर्ची।
तो आपल्या हक्के सर्व आपल्या हातीन काम मळी चाल। बरोबर छ? आप बाळापुरेमा काजी खेडेना वो छोरीवर प्रकरण वेगो।
हा।
आप जे मास्तर भरोसे आपण आपल्या बालबच्चांना होते शिकायला मिळते, हा। वो जर अन्याय अत्याचार करतो हे, तो बालबच्चान केर भरोसे मिले?
हा।
केर भरोसे मिला? याडी बाप वावरेम काम करिया का तो शाळेत जान भेटे।
हा? काम करे।
तरी कधीतरी थांबी चालनी। हा? वो बदलापुरेमा आवडा बोलो प्रकरण वेगो। हा? कोलकातामा नर्से रेप वेगो, वर मर्डर कर नाके। कोण बोलो अब? हा? आज वो तो घटना वेगी। सवार आपल्या गामे येऊ शकत नाही।
येऊ शकत।
हा? जना आपण एकी कोनी हे, जतलक आपण बोल्या कोनी, जतलक आपले सर कोई आंगा आहे बा।
लोकांना ताबडतोब फाशी शिक्षा विचार।
म्हणजे मागणी आपण करेन चावचं नाही, आपण किदेच कोनी काका। हा? आपण काय वाटत? हा, वो ते छोरी वेगो।
आज पण को, आज बोली शिकी और एडबा कोण शिकाय, ओर सोबत जर हनु घेऊ शकत, सर, आपले गामेर छोरी हे आपण काही करे। हा? ते सब प्रश्न पण आपण कमीत कमी आपण विचार करी चाल, म्हणजे आपल्या सोबत हेरोच काही, ये सर्व प्रयत्न चालू छ। म्हणजे हम जे काही करेचा, ई सक्सेस व्हेस, ये हमने मालूम छेनी, पण हम प्रयत्न करेचा। हा, बरोबर छ? हम प्रयत्न करेचा, आज ना सवार येन सक्सेस मळेच। ये सर्व तमार सगळे सहकार्य छ। तमने जर काही सूचना दे रे, हमने सूचना दो। आजी हम कशा पद्धती करेचा वो को, म्हणजे हम तमार पेक्षा नानक्या छा, म्हणजे हमार पेक्षा तमने अनुभव छ काका।
तमार शिक्षण मोठं व्हायचं नाही, ढेर तम मोठी सरी।
अरे भाऊ सरी छोरा बोलेन चावच।
हा, बोलेन।
आंगा आयन चावच। हा? गामेवर ये जतला काय कोणी आंगा, जतला काही
काहीच नाही, काहीच नाही।
हा। ये जतलक बोले कोनी, जतलक काही है? काही होऊ शके नाही।
मोठे बोलेन चावच। मोठे मनक्या बोले नी, असे चीजावर बोलत।
बस, बस, ओमनच बोलेन चावच। वो आंगा आंगा चाले नी, एडी बा म्हणून मार्ग दिकाडे, हनु कर बेटा, तुनु कर बेटा, जना भैया। हा? मन क आपले बापेन याडीन कोई जर गाळी दिने, हा, तो आपण डिलेट जावचा।
हा, कसं झुंबाचं?
जावचा नी? हा, हा। आती आपले पिळवणूक चालूच। हा। पण आपण बोल रे का कोणी?
बरोबर।
बोल रे का कोणी?
जो बोले ना चाहे।
तू कोनी बोल रो, मैं कोनी बोल रो, मार गया रो बोले।
पण हीच विचार जर हम करते आधी, हम चार पाच जणा, ही जर विचार हमही करते, तो हे तो काही, हमें काही लेणं म वाडेगाव, ई चारमोळी, हा, ई तेल्हारा, अतरा दूरची आता आता काम करू हम हमारी ड्युटी करायचा, महिनाभर काम करायचं, जे 5-6 जण, 10 जण समाज सर्व हमने काही करायचं। आम्ही जर ऊच विचार करते तो हे तो काही, म्हणजे पहिले जत्रा बी थोर महापुरुष आहे, वो जर विचार करते, हा, की बा समाजासमोर आपण काही करेलच नाही, तर भारत स्वतंत्र होतो काही काका? आणि जर स्वतंत्र न होतो, तर आज आपण हनु जगू शकते काही? वो जर विचार केले तो, वो अतरा बलिदान दिले तर, वोर किंमत आपण रेचाल। सब थोर महापुरुष आपण वाचणं लागेल, वोर विचारधारानुसार आपण चालणं लागेल। जनाची सब काही बदलू शकत, जतलक आपण फक्त स्वतः स्वतः विचार करा, जतलक काही येऊ शके नाही।
दी घटना वेगी नी, बालबच्चा छोरीर जाते ना शिकार विचार जावच नी।
हा, बस।
याडी बाप काम धंदो करे के बाल बच्चे लक्ष दे, कामेन जाय के
शाळा ताबडतोब फाशी विचार।
पण दोस्तों, आपण मागणी कोणा की आपले ना? आप तमार तालुका मै, पूर्ण तालुका मै जे गामेर कोणसी कोणसी समस्या जे की तमने वाटतं की अजय कवडे चारमुळी छ, बरोबर छ? वो बी कत तरी जॉब करच, हा? ओर घर 2 एकर वावर छ, वो माहिती 1 एकर वेन चलगी पाणी मध्ये। अब 1च एकर रही।
पाणी
बरोबर छ? हा? तरी सुद्धा वो काहीतरी आपण समाजासारू करीचा, वो दृष्टीती वो बाहेर आता काम करोच। तमने जर वाटतं या की बा येर विरुद्ध जर आपण काही कोण लागे ई करेच, तो ओर सोबत तम कॉन्टॅक्ट करो। म्हणजे अब वो तो हम छोरीवन केला की बा तमने एसटी छेनी, तो वो तो तम 10-15 जण याव, हम तो आये ना, हम वो प्रेशर निर्माण करा। जना एसटी चालू होऊ शकत। म्हणजे प्रत्येक छोरी जर विचार करू करे की बा हे काही, हे काही तो हेच कोनी। म्हणून शिक्षण जर बंद हे जाय, तो आजची शिक्षण आपण कोण मळो म्हणून।
बरोबर।
म्हणजे आजकाल तो सबने ना छोरी शिकेवळ चालतं नी। हा? तो वरून काही गलती छ बिचारी। वरून याडी बापेन शिकार बी छ, वरून शिकेल बी छ। पण सरकार सिस्टम तयार करो नी।
10वी शिकली बी घर रे जात। पण जात्रा शिकन म्हणून।
हा। नेऊ। होगीच तुम्हाला.
काही।